नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, वेतनात बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतन दर निश्चित करण्याबाबत राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार व खनिज कर्म विभाग मार्फत दिनांक 6 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. दर अधिसूचनानुसार कुशल, अकुशल व अर्धकुशल कामगाराच्या वर्गवारीनुसार व परिमंडळ निहाय किमान मूळ वेतन दर दरमहा निश्चित करण्यात आले आहे. यामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका, अ आणि ब वर्ग नगरपालिका आणि नगर परिषद हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्थेचा परिमंडळ 1 मध्ये समावेश असणार आहे. तर परिमंडळ 2 मध्ये राज्यातील गट क, ड वर्ग नगरपालिका आणि नगर परिषदांच्या हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्थेचा समावेश असणार आहे. तर परिमंडळ 3 मध्ये परिमंडळ 1 व परिमंडळ 2 वगळून राज्याच्या उर्वरित सर्व क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा समावेश असणार आहे. परिमंडळ निहाय कामगाराची वर्गवारी व मूळ किमान वेतन दर दरमहा पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आला आहे, ते पुढीलप्रमाणे. यामध्ये रोजंदारी कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देय असणारी मजुरीचे किमान दर तो कामगाराचा त्या वर्ग असेल त्या वर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या मासिक मजुरीच्या दराने 26ने भागून येणारा भागाकार नजीकच्या पैशापर्यंत पूर्णांक करून काढण्यात यावा, असे नमूद करण्यात आले आहे. तसेच किमान वेतन दरामध्ये साप्ताहिक सुट्टीच्या वेतनाचा समावेश असणार आहे. किमान वेतन दरामध्ये मूळ दर, विशेष भत्ता व सवलतीचे असल्यास त्यांचे रोख मूल्य यासाठी अनुज्ञेय असलेल्या सर्व दराचा समावेश असणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जाहीर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.